कसं काय चाललंय? एवढी सगळी तयारी करून आमची गँग निघाली होती कुठे हे बघण्यासाठी संपूर्ण व्लॉग नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. अगदी बरोबर ओळखलं, आम्ही निघालो होतो जत्रेत फिरण्यासाठी.
चला आता बघूया जत्रा, शाबाजची जत्रा.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावनाग अंग, जींच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. हो. पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. शहरातली गाडी बघा धूमच गाणं गाती, भावनानी भावनांशी तोडली कानाती. ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागराती. सर्जराजाची गजोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामंदी रंगते आमची होळी. दिवाळीच्या सणामंदी जमली मंडळी, सुरसुरीच्या सुरामंदी चाखू पुरण पोळी. चुलीवरल्या भाकरीची चवही सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. हो शहरातली पोर कशी साहेब झाली, गावाकडली पोर आता पारा खाली आली. मास्तराच्या ठेक्यावरती शाळा मुची सुटली, राम्याच्या गुत्त्यावर बाटली कशी फुटली. शांतीच कार्ट अजून धावी सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
काय मग, कशी वाटली तुम्हाला आमची जत्रा? लहानाचे मोठे झालो पण जत्रेमध्ये फिरण्यासाठी बालिशपणा करण्याचे काही सोडले नाही. मला सांगा, याहून दुसरं सुख काय असेल?
हा आहे मम्माज बॉय आणि ही आहे त्याची मम्मा.
आणि आता वेळ झाली होती पालखीची. आमच्या इथे श्री भैरवनाथाची पालखी अगदी साधेपणात म्हणजेच कीर्तन आणि अभंग टाळ मृदुंगाच्या सहाय्याने केली जाते. पालखी थोडी दूरवर होती तोपर्यंत आम्ही सगळे तळ्याच्या किनारी बसून मस्त गप्पा मारत होतो. आणि नेहमीप्रमाणे माझे भाऊ मला चिडवण्यात व्यस्त होते आणि माझा भाचा मात्र मला नेहमीप्रमाणे सपोर्ट करत होता. आज मला एडिटिंगचे जे काही नॉलेज आहे त्याचे सगळं क्रेडिट आर्यनला जातं. ऑफकोर्स आत्याची आणि भाच्याची जोडी तर सुपरहिट आहे.
मला नुसतं सपोर्ट करत नाही आणि नुसतं चिडवायची कामं करतात हे दोघे जण. याने तर ह्याचा तर मी रिअल व्हिडिओ असा तो झूम करून टाकणार आहे. व्हिडिओची वाट लावली आहे, काय कसं ज्यूस प्यायला आता समजेल, समजू दे पूर्ण जगाला. नाही आता नको तू स्टिक.
दांडी नाही म्हणत त्याला, स्टिक म्हणतात, स्टिक.
असे कसे व्लॉगर
ए ती काठी आणून दे, ती काठी आणून दे ना. मला ती होळीची आहे ना.
चालल्या चालल्या गवळणी गवळणी चालल्या चालल्या गवळणी बाजाराला विकण्या लोणी, बाजाराला विकण्या लोणी, बाजाराला विकण्या लोणी. चालल्या चालल्या गवळणी गवळणी चालल्या चालल्या गवळणी बाजाराला विकण्या लोणी, बाजाराला विकण्या लोणी, बाजाराला गवळण राजा मथुरेची, गवळण राजा मथुरेची, गवळण राजा दुधाचा करते धंदा, दया दुधाचा करते धंदा, दया दुधाचा करते धंदा, दया दुधाचा करते धंदा. गागरे मोडी गागरे मोडी गागरे सार पाणी.
पालखीचे दर्शन घेऊन रात्रीचे वाजले होते 11 आणि आमच्या पोटात ओरडायला लागले होते कावळे. मग काय, स्वारी पुन्हा निघाली आमची जत्रेमध्ये पिझ्झा खाण्यासाठी. हा, पण हा काही साधासुधा पिझ्झा नव्हता, हा होता सिक्रेट पिझ्झा. आता न्यू जनरेशनसाठी इथे पिझ्झा बर्गरही अवेलेबल करण्यात आले होते. आहे की नाही आमच्या जत्रेतली ही अजून एक खरी मज्जा?
या तवा पिझ्झाची टेस्ट तर एक नंबर लागत होती.
श्री भैरवनाथाची कृपा आपणा सर्वांवर सदैव राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. 2 दिवस जत्रेतले कसे निघून गेले हे काही समजलेच नाही आणि आता वेळ झाली होती ती परतीची. कशी वाटली तुम्हाला आमच्या गावची सिरीज हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जमल्यास श्री भैरवनाथाच्या मंदिरास भेट द्यायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.